नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी, पंढरपूरमधील रुक्मिणी मातेच्या मूर्तीची झीज होते आणि याच पार्श्वभूमीवर नीलम गोऱ्हेंच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. यावेळी मंदिर समितीचे सर्व सदस्य, जिल्हाधिकारी तसंच पुरातत्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रुक्मिणी मातेच्या पायांची झीज रोखण्यासाठी भारतीय पुरातत्व आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाला तातडीनं बोलावून मूर्तीचं संवर्धन करावं, तसंच मूर्तीची झीज का होते त्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याचा प्रस्ताव तज्ज्ञांकडून घ्यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशा सूचना देण्यात आल्या. हे पाहावं लागणार आहे, त्यासाठी आज महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. आपण पाहतोय पंढरपूरमधील रुक्मिणी मातेच्या मूर्तीची झीज होते आणि याच पार्श्वभूमीवर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. यावेळी मंदिर समितीचे सर्व सदस्य, जिल्हाधिकारी तसंच पुरातत्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रुक्मिणी मातेच्या पायांची झीज रोखण्यासाठी भारतीय पुरातत्व आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाला तातडीनं बोलावून मूर्तीचं संवर्धन करावं, तसंच मूर्तीची झीज का होते यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याचा प्रस्ताव तज्ज्ञांकडून घ्यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता यावर काय नेमक्या उपाययोजना करण्यात येणार आहेत, मूर्तीची झीज कशी रोखण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहतोय या दृश्यांमध्ये देखील आपण पाहू शकतो हा वज्रलेप मूर्तीवरून निघालेला आहे, त्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी मंदिर समितीचे सर्व सदस्य, जिल्हाधिकारी आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. या मूर्तीची तातडीनं संवर्धन करण्याच्या सूचना सध्या देण्यात आलेल्या आहेत. वीरेंद्र उत्पात आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वीरेंद्र, रुक्मिणी मातेच्या मूर्तीची झीज होते आणि त्याच पार्श्वभूमीवर खरं तर ही आज बैठक बोलावण्यात आली होती. नेमकं बैठकीमध्ये काय झालं, कोण कोण उपस्थित होते आणि यापुढे काय उपाययोजना करण्यात येणार आहेत?
उपसभापती नीलमताई गोरे यांच्याशी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य अशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ही मीटिंग होती. डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या pandharpur आणि विठ्ठल मंदिर हा आस्थेचा विषय आहे.
pandharpur हे त्यांचं आजोळ आहे आणि पहिल्यापासून विठ्ठल भक्त असल्या कारणाने वेळोवेळी त्यांनी पंढरपूरच्या मंदिरासाठी सूचना केलेल्या आहेत, निधी आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि पंढरपूरच्या विषय बद्दल त्यांना एक विशेष आस्था आहे. परंतु आता नुकताच पदस्पर्श दर्शन चालू झालं आणि निदर्शनास आलेलं आहे की वज्रलेप निघतो आहे आणि त्या वज्रलेप निघाल्यामुळे त्यांनी तातडीने ही बैठक बोलवली होती आणि परत एकदा वज्रलेप करायचा अशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु ही तात्पुरती मलमपट्टी करण्यात येते का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे, कारण याच्या आधी 4 वेळा हा वज्रलेप करण्यात आला होता, परंतु तो आता वज्रलेप हा पूर्णपणे त्यांनी ही समस्या निराकरण होत नाहीये. पुरातत्व विभागाने ज्या काही सूचना केलेल्या आहेत विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला की गाभाऱ्यातले ग्रॅनाइट काढायला सांगितलेलं आहे, एसी जो हे
बरं बरं वीरेंद्र, असेच सोबत जोडले राहा. आपण पाहतोय खरं तर उपाययोजनांची अंमलबजावणी करावी असे सूचना अशा देण्यात आलेल्या आहेत.
त्या ठिकाणी असलेल्या रुक्मिणी मातेच्या मूर्तीला त्यांच्या पायावरचा वज्रलेप निघाल्याची बातमी वाचली. राज्य सरकारने याच्यासाठी DPR मंदिर समितीने दिलेला आहे, त्याला मान्यता दिलेली असून त्यासाठी निधीची तरतूद देखील या अर्थसंकल्पात केलेली आहे. अशा वेळेला त्याच्या DPRमध्ये असणाऱ्या तरतुदी आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला जी काही झीज झाली आहे त्या दोन्हीच्या मध्ये कशा प्रकारनी आपल्याला संवर्धन करता येईल, त्याची अंमलबजावणी DPRची कशी करता येईल आणि त्यानुसार काय सुधारणा भाविकांच्या श्रद्धेला कुठली बाधा न पोचता अंमलात आणता येण्यात येतील याच्याबद्दल आज मी बैठक आयोजित केली होती. आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी सोलापूर श्री शंभरकर आणि मंदिर समितीचे श्री गहिनीनाथ महाराज आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी हे सर्वजणांना त्याला निमंत्रित केलेलं होतं. आणि बैठकीमध्ये असं ठरलं की विशेषतः मूर्तीची पायाची जी झीज झालेली आहे त्याच्याबद्दल पुरातत्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताबडतोब जाऊन तिथे लवकरात लवकर स्वतःचा अहवाल द्यावा आणि तोपर्यंत आधीच्या ज्या सूचना केलेल्या होत्या त्याच्यानुसार मंदिरातलं तापमान व्यवस्थित.
तर आपण पाहतोय रुक्मिणी मातेच्या मूर्तीची झीज होते आणि त्यावरच उपाययोजना आता करण्यात येणार आहेत. वीरेंद्र उत्पात आपले प्रतिनिधी जोडले गेले होते. वीरेंद्र, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणांचा वज्रलेप निघाल्यामुळे मंदिर प्रशासनाची चिंता वाढली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी पुरातत्व विभागाने 2 वर्षांपूर्वी वज्रलेप केला होता. मात्र रुक्मिणी मातेच्या मूर्तीची झीज होत असल्याचं समोर आलंय.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात वर्षभर भाविकांची गर्दी असते. जीवनात एकदा तरी विठ्ठल रखुमाईचं याची देही याची डोळा दर्शन घ्यावं अशी प्रत्येक भाविकाची इच्छा असते. म्हणूनच आषाढी कार्तिकीला पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरावर भाविकांचा महापूर येतो. लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीला चरणस्पर्श करून तिचं दर्शन घेतात. पण त्यामुळे मूर्तीची झीज होण्याची शक्यता निर्माण होते. कोरोनाचा संसर्ग कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढतीये. मात्र वज्रलेप निघाल्यामुळे रुक्मिणी मातेच्या पुरातन मूर्तीची झीज होऊ लागली आहे. त्यामुळे आता रासायनिक पद्धतीनं वज्रलेप करण्याऐवजी प्राचीन आयुर्वेदिक पद्धतीनं वज्रलेप करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मंदिर समितीने ज्यावेळेस वज्रलेप करायचा होता त्यावेळेस शास्त्र, आगम जाणणारे, आयुर्वेद हे जाणणाऱ्यांचे बैठक घेणे अत्यंत महत्त्वाचं होतं. तसेच पुरातत्व विभागाने दिलेले काही निर्देश होते ते देखील पाळणं महत्त्वाचं होतं. परंतु ते कोणतेही निर्देश वगैरे न पाळल्यामुळे मंदिर समितीकडून रासायनिक प्रक्रिया केली गेली आहे आणि त्यामुळे सकृत दर्शने आपल्यास हे दुष्परिणाम दिसत आहे.
रुक्मिणी मातेच्या पुरातन मूर्तीचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी पुरातन विभागानं 2 वर्षांपूर्वी वज्रलेप केला होता. कोरोना काळात देवाचं पदस्पर्श दर्शन बंद असतानाही वज्रलेप निघाल्याचं आढळून आलं. पण त्यामुळे पदस्पर्श दर्शन बंद न करता यावर लवकरात लवकर उपाय करण्याची मागणी वारकरी संप्रदायानं केली आहे.
जो वज्रलेप केला गेलेला आहे तो अभ्यास पूर्ण केलेला नाही, म्हणून थोडंसं कुठंतरी वारकरी संप्रदायाच्या भावना अशा होत आहेत की हा वज्रलेप ज्या रासायनिक पद्धतीनं केला जातोय तो थोडासा आयुर्वेदिक पद्धतीने करून बघावा आणि त्यातून त्या मूर्तीचं संवर्धन व्हावं.
रुक्मिणी मातेच्या मूर्तीचा वज्रलेप निघाल्यामुळे भाविकांमध्ये नाराजी आहे. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मूर्ती संवर्धनाकरता आजवर कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या नसल्याचा आरोप विठ्ठल रुक्मिणी मंदिर बचाव समितीकडून करण्यात आलाय. या प्रकरणी मंदिर समितीला न्यायालयात खेचणार असल्याचं हभप रामकृष्ण महाराज वीर यांनी सांगितलंय.
पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं दुःख सुद्धा या समितीला कळत नाही आणि आम्हाला असं वाटतंय की आता समितीला सरळ भाषेमध्ये कुठली कळत नाही, त्यामुळं त्यांनी जे कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, ज्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे, त्यांना शर्टाला धरून कोर्टामध्ये खेचण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि वारकरी संप्रदाय या संदर्भातील कायदेशीर सल्ला घेत आहे.
पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती पुरातन आहे. तसंच हजारो वर्षांपासून पदस्पर्श दर्शनाची इथं परंपरा आहे. या पार्श्वभूमीवर अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून मूर्तीच्या संवर्धनाकरता तातडीनं पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
वीरेंद्र सिंह उत्पातसह ब्युरो रिपोर्ट, news18 Lokmat, Pandharpur.
तिकडे ज्योतिबा यात्रा 16 एप्रिलला होत असून प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. देशभरातून भाविक मंदिरात दाखल होत असून यावर्षी 10 लाख भाविक येतील असा अंदाज आहे. कोरोनामुळे 2 वर्ष बंद असलेली ही यात्रा यावर्षी होत असून भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. तर ज्योतिबा यात्रेची तयारी ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. देशभरातून भाविक या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. कोरोनानंतरच्या काळामध्ये खरं तर आता ही कोरोनानंतर यात्रा पार पडणार आहे, त्यामुळे भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर या सगळ्या यात्रेची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. देशभरातून लाखो भाविक या यात्रेला उपस्थिती लावतात. श्रद्धास्थान अनेकांचं ज्योतिबा यात्रेमध्ये असतं आणि त्यामुळेच या सर्व पार्श्वभूमीवर संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.
तब्बल 2 वर्षानंतर यावर्षी ज्योतिबाची यात्रा होते आणि या यात्रेचा उत्साह प्रचंड भाविकांच्या मध्ये पाहायला मिळते. 16 तारखेला ही यात्रा होणार आहे आणि तत्पूर्वी भाविक मोठ्या संख्येनं ज्योतिबा डोंगरावरती दाखल झाल्याचं पाहायला मिळते. अनेक सासनकाठ्या आहेत त्या ज्योतिबावरती दाखल झालेल्या आहेत आणि एक उत्साह आहे तो भाविकांच्या मध्ये पाहायला मिळते. देवस्थान समिती आणि प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी तयारी आहे ते अंतिम टप्प्यात आलेले आहे. CCTV कॅमेऱ्याची विशेषतः नजर यावरती असणार आहे आणि पार्किंगची अधिकची व्यवस्था देवस्थान समितीने यावर्षी केलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे गेल्या 2 वर्षापासून ज्योतिबाची यात्रा झालेली नव्हती, त्यामुळे यावर्षी भाविकांची संख्या वाढेल असा अंदाज आहे आणि एकूण 10 लाख भाविक येतील या पद्धतीचं नियोजन आहे ते देवस्थान समितीच्या वतीने केलं जाते. एकूणच पाहायला गेलं तर प्रशासनाची तयारी आहे ते आता अंतिम टप्प्यामध्ये आल्याचं पाहायला मिळते आणि भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात आता ज्योतिबा डोंगरावरती दाखल होत आहेत. खरं तर गुलाल खोबऱ्याची मुक्त उधळण आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभल्याचा गजर करत भाविक मोठ्या संख्येनं या यात्रेला दाखल होते. मात्र कोरोनाच्यामुळे गेल्या 2 वर्षापासून ही यात्रा झाली नव्हती आणि आता ही यात्रा होते आणि त्याचा एक भाविकांच्या मनामध्ये प्रचंड असा उत्साह आहे. खरं तर कर्नाटक, गोवा, गुजरात, तामिळनाडू या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक या यात्रेसाठी येत असतात आणि त्यांच्या सासनकाठ्या काही भाविक इथे चालत घेऊन येतात. कर्नाटकातून बेळगावातून येणारे सासनकाठे सुद्धा ज्योतिबा मंदिरावरती आहे ती दाखल झालेले आहेत. अशा 400हून अधिक सासनकाठ्या आहेत त्या या ज्योतिबा यात्रेसाठी येत असतात आणि मानाची सासनकाठी सुद्धा येत्या 2 दिवसामध्ये आहे ते ज्योतिबावरती दाखल होणार आहे आणि यात्रेचा मुख्य जो सोहळा आहे तो 16 एप्रिलला होणार आहे आणि त्याच्यासाठीची तयारी आहे ते प्रशासनाची पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतं. आणि इथं पाहायला गेलं तर भाविकांच्या मध्ये प्रचंड असा उत्साह आहे तो दिसून येतो आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर करत गुलाल खोबऱ्याची मुक्त उधळण करण्यासाठी भाविक सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रशांत मोहितेसह ज्ञानेश्वर साळुंके, news 18 lokmat, Jyotiba, Kolhapur.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मशिदीवरील भोंगे काढण्याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी 3 मे पर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. मात्र हा अल्टिमेटम मांडण्यास मालेगावातल्या मौलानांनी नकार दिलाय. ऑल इंडिया इमाम काउन्सिलिंगनं मशिदीवरील भोंगे काढण्यास स्पष्ट शब्दात नकार दिलाय. अजान नमाजसाठी भोंगे आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच आपल्या राजकीय स्वार्थासाठी हा वाद राज ठाकरे वाढवत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
अजान नमाज का एक पार्ट है, उसको अलग नहीं किया जा सकता है, इसलिए अजान तो होती रहेंगी। और राज ठाकरे का जो बयान है, मैं समझता हूँ कि ये एक ऐसा बयान है जिसके ऊपर बहुत ज़्यादा तवज्जो देने की ज़रूरत नहीं है। माइक और भोंगे मस्जिद के ऊपर रहेंगे, उसे कोई निकाल नहीं सकता। मामले को हल करने का एक आसान तरीका ये है कि राज ठाकरे और इस तरह के जितने लोग इस तरह के बयान देते हैं जिससे दो मज़हब के मानने वालों के दरमियान नफ़रतें पैदा होती हैं, दुश्मनी पैदा होती है, एक माहौल ख़राब होता है, तो ऐसे लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई करना चाहिए, कड़ी से कड़ी कार्रवाई करना चाहिए, ताकि दोबारा कोई भी शख्स इस तरह की बयानबाजी ना करे।
याबाबतच अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बबू शेख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बबू, खरं तर भोंग्यांवरील हा वाद आता आणखीनच पेटण्याची शक्यता आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी खरं तर अल्टिमेटम दिला होता, मात्र मालेगावातल्या या मौलानांनी याला साफ नकार दिलाय. काय सविस्तर माहिती?
खरं तर जेव्हापासून राज ठाकरे यांनी भोंग्यावरून जो अल्टिमेटम दिलेला आहे तेव्हापासून याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. मालेगाव हा मशिदींचा शहर मानला जातो, इथे शेकडो मशिदी आहे आणि सर्वांवर भोंगे आहे. आणि जेव्हा राज ठाकरे यांनी अल्टिमेटम दिलं तर त्याला इथले जे मौलाना आहे, प्रमुख मौलाना आहे, त्यांनी त्या अल्टिमेटमला मानण्यास नकार दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का जो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे, डेसिबल जे आवाज पाहिजे आम्ही तेवढाच ठेवतोय, त्याच्यामुळे त्यांनी किती अल्टिमेट दिलं तरी आम्ही त्याला मानायला तयार नाही, आम्ही भोंगे काढायला तयार नाही. ज्या मशिदींवर भोंगे आहे ते कायम राहतील असंच या इमाम कौन्सिलचं म्हणणं आहे.
बरं बबू, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे जातीवाद पसरवतात हे सांगताना राज ठाकरे यांनी बाबासाहेब पुरंदरे यांचं उदाहरण दिलं होतं. त्यावर शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत होय मी पुरंदरे यांना विरोध केला असं म्हटलं, कारण जेम्स लेनला पुरंदरेंनी चुकीची माहिती दिली होती असं देखील म्हटलं होतं. आणि त्याला आज मनसेनं एक पत्र जाहीर करून उत्तर दिलंय. या पत्रात पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी स्वतः बाबासाहेब पुरंदरे यांनी आणि इतर इतिहासकारांनी केली होती असं नमूद करण्यात आलंय.
आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
शरद पवार यांनी काल पत्रकार परिषद घेऊन बाबासाहेब पुरंदरे यांच्या बाबतीत केलेलं वक्तव्य याचं पुन्हा एकदा समर्थन केलेलं आहे. राज ठाकरे यांनी उत्तर सभा घेऊन या सभेद्वारे बाबासाहेब पुरंदरेंबद्दल चुकीची माहिती पसरवून शरद पवार यांनी जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रात कसं रुजवलं याचं उदाहरण दिलेलं होतं. पण याच सगळ्या मुद्द्याला आता मनसेनं आणखी एक उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर आहे ते पत्राच्या मार्फत. हे पत्र आहे, या पत्रामध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला बाबासाहेब पुरंदरेंसह खूप दिग्गज असे सगळे जे इतिहासकार आहेत या सगळ्यांनी हे पत्र लिहिले आणि या पत्रामध्ये जेम्स लेन यांच्या पुस्तकावर बंदी घालावी अशी मागणी केलेली होती. हा एवढा मोठा ऐतिहासिक एक दाखलाच म्हणावा लागेल, कारण ही जुनी गोष्ट आहे. असं असताना सुद्धा सातत्यानं बाबासाहेब पुरंदरे यांनी चुकीची माहिती दिली आणि म्हणून जेम्स लेननं पुस्तकात तसं लिहिलं. हे जे पसरवलं जात आहे हे सगळं नेमकं काय आहे आणि आज हे पत्र जाहीर करून तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
असं आहे, पहिली गोष्ट तर आपण पत्रातला मजकूर जर बघितला, जो सन्माननीय बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेलं पत्र आहे, त्याच्यामध्ये अनेक निनाद बेडेकर साहेब आहेत, डॉक्टर वसंतराव मोरे आहेत, डॉक्टर सदाशिव शिवदे आहेत, डॉक्टर जयसिंगराव पवार आहेत, GB Mendhale साहेब आहेत. मला असं वाटतं ह्या सगळ्या दिग्गजांनी जे पत्र लिहिलेलं त्याचा मजकूर जर आपण बघितला तर तो अतिशय सुस्पष्ट आणि स्वयंस्पष्ट असं हे पत्र आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, though we do not believe in freedom, though we do believe in freedom of expression, we cannot subscribe to the practice of managing the life and character of any person, especially of one who commands the love, respect and admiration of crores of people and is a source of inspiration of them by casting baseless aspirations. त्यांनी हे म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे करोडो हिंदुस्थानी लोकांच्या, भारतीय लोकांच्या हृदयात बसलेले आहेत. ते त्यांच्याकडून ऊर्जा घेतात आणि अशा माणसाबद्दल तुम्ही त्यांचं मत खराब करणं हे चुकीचं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी दाखला दिला जेम्स लेनच्या पुस्तकातला पान नंबर 93 मधला, आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो कोट जे त्यांनी जेम्स लेननी दादाजी कोंडदेव आणि यांच्याबद्दल म्हटलेला आहे तो त्यांनी टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात, the entire paragraph quoted from by Mister Lane book has not shared any evidence to support it. It is merely a product of his crooked imagination.
त्यांच्या घाणेरड्या मनोवृत्तीचं आणि घाणेरड्या इमॅजिनेशनचं हे प्रोडक्ट आहे असं स्पष्टपणे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे त्या पत्रामध्ये. पुढे ते म्हणतात, therefore we demand that the publisher and the writer should retract the statements and tender an apology by 25th of November 2003 for making a baseless statement hurting the feelings of crores of Indian. Also, the book should be immediately withdrawn from the circulation in India and abroad.
मग शरद पवार जे वारंवार म्हणतात,
आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शासन मला असं वाटतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच होतं, जर लक्षात असेल तर. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं म्हटलं, if the publisher and the writer fail to do so, we shall request the government of India to ban the book and take all other necessary legal steps against them. We also want to caution the publisher and the writer that the failure to take the necessary corrective action might provoke a nationwide agitation against them. त्यावेळेला सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसची होती 2003मध्ये. मग हे लिहिलेलं पत्र शासनाला माहीत नव्हतं, महाराष्ट्र शासनाला त्यावेळच्या, की अशा पद्धतीचं पत्र लिहिलंय, की पत्र लिहिलेलं आहे माहीत असून सुद्धा जाणीवपूर्वक बाबासाहेब पुरंदरेंना टार्गेट केलं जात होतं. म्हणजे मग जो सन्मान्य राजसाहेबांनी आरोप त्यांच्या सभेमध्ये केला किंवा जे म्हटलं की 1999 पासनं राष्ट्रवादी सत्तेत आल्यानंतर जाती जातीमध्ये विद्वेष पसरवण्याचं काम केलं, मला असं वाटतं त्या गोष्टीचा हा ढळढळीत पुरावा म्हणजे हे पत्र आहे. डोळ्यात अंजन घालणारं हे पत्र आहे. आणि हे पत्राची माहिती असून सुद्धा आपण अशा प्रकारे आजपर्यंत, कालपर्यंत तुम्ही बोलताय की बाबासाहेब पुरंदरेंनी असं काही त्याचं खंडन केलं किंवा काय आम्हाला माहीत नाही. तुमची सरकार असताना माहीत नाही तुम्हाला? ही सरकारकडे कॉपी गेली नसेल त्यावेळेला.
पण जेम्स लेनना.
दरम्यान नेमका शरद पवार यांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर नेमका काय आरोप केला होता आता ते पाहूयात.
की जेम्स लेननं जे काही लिखाण केलं त्या लिखाणाचा आधार त्यांच्या लेखामध्ये त्यांनी स्वच्छ म्हणलेलं आहे की ही माहिती मी पुरंदरांच्याकडनं घेतली. त्यामुळं एक गलिच्छ अशा प्रकारचं लिखाण एखाद्या रायटरने केलं आणि त्याला माहिती शोधायचं काम कुणी केलं ह्याचं उघडपणाने तो म्हणत असेल आणि त्याचा खुलासा त्यावेळेला कधी पुरंदरेंनी केला नाही आणि म्हणून जर त्याच्यावर टीका टिप्पणी केली असेल तर मला त्याच्यात दुःख वाटत नाही, याउलट मला अभिमान वाटतो.
आणि आता संपूर्ण राज्यासाठी महत्त्वाची बातमी. राज्याला उष्णतेच्या लाटेचा तडाखा बसलाय. या उष्णतेच्या लाटेमुळे उष्माघाताचं प्रमाण वाढलंय. राज्यात उष्माघाताचे 121 रुग्ण असून आतापर्यंत 7 रुग्णांचा मृत्यू झालाय. तर विदर्भात उष्माघात झालेल्या रुग्णांची संख्या ही सर्वाधिक आहे.
तर आपण पाहतोय उष्माघाताच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. आणि आता एक नजर टाकूया तर राज्यातल्या कोणत्या विभागात उष्माघाताचे किती रुग्ण आहेत यावर. नागपूर विभागात 78, अकोल्यात 17 तर पुणे विभागात 12 उष्माघाताची रुग्णांची संख्या खरं तर आहे. तिकडे नाशिकमध्ये 9 आणि औरंगाबादमध्ये 4 उष्माघाताचे रुग्ण सध्या आहेत. लातूर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, हिंगोली आणि उस्मानाबादमध्ये प्रत्येकी 1 उष्माघाताचा रुग्ण आढळून आलाय. सध्या राज्यात उष्माघाताचे 121 बळी गेलेले आहेत. दरम्यान उष्माघाताची लक्षणं नेमकी काय असतात आपण ती देखील जाणून घेऊयात. यावेळी खूप थकवा जाणवतो, ताप देखील येतो, त्वचा कोरडी पडणं, त्यानंतर भूक न लागणं ही खरं तर महत्त्वाची लक्षणं आहेत. त्यानंतर चक्कर येणं, डोकेदुखी वाढून निरुत्साही वाटणं, रक्तदाब वाढणं, मानसिक बेचैनी वाढणं, अस्वस्थता वाढून बेशुद्ध अवस्था येणं अशा प्रकारची उष्माघाताची ही लक्षणं आहेत. दरम्यान उष्माघातापासून स्वतःचा बचाव कसा करावा आपण ते देखील पाहूयात. यावेळी पुरेसं पाणी प्या, प्रवासात पाणी सतत सोबत ठेवा, हलक्या वजनाचे, फिकट रंगाचे, सैलसर असे कपडे वापरा. उन्हात जाताना टोपीखाली ओलसर कपडा शक्यतो ठेवा. उन्हात गॉगल, छत्री, पादत्राणे याचा वापर नक्की करा. त्यानंतर ओलसर पडदे, पंखा, कूलर यांच्या मदतीनं स्वतःचं घर देखील थंड ठेवा. आणि यावेळी काय करू नये हे देखील आपण पाहूया. तर शक्यतो उन्हाच्या वेळेस घराबाहेर जाणं टाळा, कष्टाची कामं उन्हात शक्यतो टाळा. तर पार्क केलेल्या वाहनात मुलांना ठेवू नका. उन्हाच्या काळात स्वयंपाक करणं टाळा, स्वयंपाक घर हवेशीर ठेवा. मद्य, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक ही पेय सध्या टाळा. त्यानंतर खूप प्रथिनयुक्त अन्न तसंच शिळं पदार्थ खाऊ नका. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यातल्या वारजे पुलावर 4 वाहनांचा विचित्र अपघात झालाय. यात एकाच कुटुंबातील 4 जण गंभीर जखमी झाले. महामार्गावर एका गाडीचा अचानक वेग कमी झाल्यानं मागील ट्रक कारवर धडकला. पुढे टँकर असल्यानं या अपघातात कारचा चक्काचूर झाला. यामध्ये एकाच कुटुंबातील पती पत्नीसह 2 मुली गंभीर जखमी झाल्यात. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर अपघातानंतर या महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती.
या विचित्र अपघातात 4 जण जखमी झालेले आहेत. एकाच कुटुंबातील पती पत्नीसह 2 मुली सध्या गंभीर जखमी झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. अपघाताची ही काही दृश्य आपण पाहतोय. वारजे पुलावर या वाहनांचा अपघात झाला आणि यामध्ये एकाच कुटुंबातील 4 जण जखमी झालेले आहेत. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे. वैभव, अतिशय भीषण अपघात झाला असल्याचं कळतंय, काय सविस्तर माहिती?
वारजे पुलावरती हा अपघात झालाय. 4 वाहनं जी आहेत त्यांच्यामध्ये हा घडलाय आणि एकाच कुटुंबातले 4 जण जे आहेत त्याच्यामध्ये गंभीर जखमी झाले. सकाळी आज 10 वाजेच्या सुमारास माई मंगेशकर हॉस्पिटलच्या समोरच्या गाडीनं वेग जो आहे तो कमी केल्यामुळे एका पाठोपाठ एक गाड्या ज्या आहेत त्याच्यावरती मागच्या गाड्या येऊन आदळल्या. वॅगनर गाडीवरती ट्रक जो आहे तो आदळलेला होता आणि या वॅगनरच्या पुढे असलेला जो एक टँकर होता त्याच्यामध्ये ही वॅगनर सापडली आणि त्याच्यामुळे या अपघातामध्ये पती पत्नी आणि त्यांची 2 मुलं जी आहेत ती गंभीर जखमी झालेली होती. गाडीचं पूर्ण नुकसान झालंय. या चारही जखमींना माई मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. हा सगळा अपघात झाल्यानंतर रस्ता जो आहे तो रस्ता पूर्ण मोकळा करेपर्यंत जवळपास तास ते 1.5 तास लागलेला होता आणि त्याच्यामुळे महामार्गावरती ट्रॅफिक जे आहे ते मोठ्या प्रमाणावर जाम झालेलं होतं. या सगळ्या हा रस्ता पूर्ण क्लिअर केल्यानंतर जवळपास 1.5 ते 2 तासानंतर वाहतूक जी आहे ती सुरळीत झाली आहे.
बरं,
जखमींची स्थिती मात्र अजूनही तशीच आहे. त्यांची नावं जी आहेत ती स्पष्ट होऊ शकलेली नाहीत. पोलीस पुढचा तपास करत होते.
निश्चितच वैभव, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तिकडे वाशिम जिल्ह्यात उन्हाचा पारा 42 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलाय. त्यामुळे माणसांसोबतच जनावरांना देखील उन्हाचा फटका बसतोय. उन्हाळ्यात दुधाळ जनावरांचं दूध कमी होण्याचा धोका असल्यानं भट उमरा इथल्या युवा शेतकऱ्यानं एक भन्नाट कल्पना शोधली आहे. काय आहे ती कल्पना, पाहुयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
वाशिमच्या भट उमरात प्रवीण काळे या युवा शेतकऱ्याचा हा गोठा. उन्हाच्या काहिलीचा फटका जनावरांना बसू नये म्हणून प्रवीण काळेनं गोठ्यात हे असे पाण्याचे शॉवर लावलेत.
थोडं म्हशीला तकलीफ जात होती, म्हणजे उन्हाची तकलीफ, थोडा चारा कमी आणि दूध वगैरे कमी देत होते आमच्याकडे. त्यामुळे मी त्यांच्या अंगावर पोते टाकायचो पहिल्या वेळेस, तर ते पोते वारंवार वारंवार पाणी टाकायची गरज पडत होती त्याच्यावर, ते सुकून जायचे अर्ध्या तासाला एक तासाला.
यामुळे गोठ्यात थंडावा राहायला मदत मिळते आणि दूध उत्पादनही वाढलंय.
आपल्या दिमागात आलं घरी तर आपल्या चार्जिंगचा पंप आहे. मग आम्ही त्याच्यावर नळी लांबवली. एक नळी आणून बाहेरून बाजारामधून स्पोगर बोलवले. ते स्पोगर लावून बघितले, थोडंफार आम्हाला चांगलं वाटलं. तर आम्ही ते लावून दिल्यानंतर थोडं म्हशीला टेम्परेचर कमी वाटत होतं, थोडं म्हशी चारा खात होत्या. मग आम्ही दिवसभर चालू ठेवले ते. मग म्हशी शांत झाल्या, दूध बी संध्याकाळचं आम्हाला जास्त दिलं.
प्रवीण काळेंकडे 13 म्हशी आहेत आणि दररोज ते 75 लिटर दूध विकतात. महिन्याकाठी त्यांना 40 ते 45 हजार रुपयांचं उत्पन्न मिळतं. उत्पन्न कमी होऊ नये म्हणून प्रवीण काळे यांनी लढवलेली ही शक्कल कौतुकास्पद आहेच, पण गाई म्हशींकडे बापाच्या नजरेतून पाहिल्यानं काळजीतूनही ही कृती त्यांनी केली आहे हे हृदयाला भेटणार आहे. किशोर गोमाशेसह ब्युरो रिपोर्ट, news18 Lokmat, Washim.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news18 lokmat.